नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आता आपण आळूच्या वड्याचे भजे बनवू. आता हे दहा पानं घेतलेले आहे, असे रोल करून घेऊ असं आणि असं कापून घेऊ. आता बेसन पीठ घेतलेलं आहे आम्ही शंभर ग्रॅम. आता आपण त्याच्यामध्ये हा कापलेला अळूचा पाला तो टाकून घेऊ. त्यात आपण एक चमचा मिरची पावडर टाकू, आपण त्यात चवीनुसार मीठ टाकू, हळद टाकू. आता ते पाणी टाकून कालवून घेऊ. आता आपण त्यात पाणी टाकू आणि कालवून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकत राहायचं, कालवत राहायचं. त्याचा गोड असा झाला पाहिजे. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजे काढून घेऊ. आता भजे चांगले कुरकुरीत झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊ. आळूच्या पानाचे भजे तयार झालेले आहे. आता आपण हे टमाटर सॉस आणि कांद्यासोबत वाढू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.